नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. तिथं लसणाला वापा करायचा होता, आम्ही आलोय रानात आणि आज जरा कडवळ टाकले. कडवळ म्हणजे शाळू, शेळ्यांना वैरणा पण होते आणि आले तर चार कणसं पण येतील म्हणून टाकले. एक चार चार पाच सारट आहे, 2-2.5 गुंठे आहे. एवढंसंच सुपर नेपियर काढलेलं रान जे मोकळं होतं ना, एवढं सुपर नेपियर आताचं चांगलं आहे बरं का. आणि <laughs> इकडं आपण लावलं आहे आता कडवळ टाकले, कडवळ म्हणजे ज्वारी टाकले आणि पेरले आणि इसकटले आपण वरणं, म्हणजे कसं जरा दाट उगवले तर शेळ्यांना वैरण होत्या, गाईला म्हशीला वैरण होत्या म्हणून केलं आहे. तिथं लसणाचा वापा करायला त्यांनी घेतलं, पण जरा कडेने कडेने पाणी गेले आणि राड झाले, त्यामुळे वापा व्यवस्थित होत नाही म्हणून त्यांनी कॅन्सल केलं करायचं. लसूण आणखी 4 दिवस लेट होईल, एवढंच होईल, दुसरं काय होतंय. तर इकडं मी द्यायला लागल्या पाणी, पाणी मीच देते ना मग तू कुणाला म्हणजे रानालाच की. त्यांनी काय करायला लागलं तर जरा जरा मध्ये जरा जरा म्हणजे असे हेंट हेंट म्हणजे ढेकळं राहिल्यासारखं राहिले, ते कडेला सारा लागल्यात, पाणी व्यवस्थित जात नाही. आणि तेवढं 4-5 सारटं आहे तर भैयान त्यांनी लागल्यात हे सारायला आणि मी लागले पाणी सोडायला. हे बघा पाणी चालू आहे, तुम्हाला दाखवते. वरच्या कडेला लसणाचा वापा करायचा आहे आणि इकडं कडवळ टाकले. या शेळ्यांना आज बांधूनच आहे बरं का. शेळ्यांना सकाळी तासभर सोडलं होतं, पण आता काय नाही सोडलं, आता सुपर नेपियर नेऊन घालायचं. आणि आपल्याला कमेंट आली होती सुपर नेपियर शेळ्या खाते त्या का, तर तुत्ती खाते त्या का. तुत्ती एकदम चांगलं खाते त्या शेळ्या, पण पहिल्यांदा जर आपण नवीन पहिल्यांदा जर तुत्ती घातलं की नाही खात नाही ते. आमच्या पण शेळ्या पहिल्यांदा घातल्यावर खात नव्हत्या तुत्ती, आणि नंतर एकदा सवय लागली ना खाते त्या, मस्त चांगलं खाते त्या, काय नाही एवढं. तुत्ती खाते त्या, सुबाबळ खाते, सुपर नेपियर खाते त्या. शेळे एक अशी जनावर आहे शेळी, त्याला फक्त असं ना वाळलेल्या ओल्या रानातलं गवत जर नेलं ना थोडंसं वास मारतं, खात नाही ती. पण तुम्ही जर वाळलेल्या रानातलं जर गवत नेलं ना, कसलं पाहिजे तसलं गवत न्या तुम्ही, निबार असलेलं न्या, पांढऱ्या काट्याचं, पांढऱ्या काट्याचं म्हणजे मी तुम्हाला दाखवते काय असलं, हे बघा हे असलं असलं तर गवत आमच्या शेळ्या तर लय खाते त्या बरं का. सगळ्यांच्या शेळ्या खाते त्या, आमच्याच काय सगळ्यांच्या शेळ्या खाते त्या तसलं गवत. तर असलं गवत असू दे, काँग्रेसचं गवत असू दे, कसलं पाहिजे तसलं गवत खाते त्या बरं का शेळ्या. फक्त चांगलं वाळलेलं रान पाहिजे, वाळलेल्या रानातलं जर गवत नेलं ना खाते त्या. ओलं रान असलं ना गवत जरा वास मारतं, त्यामुळे शेळ्या खात नाही त्या. तुमची मोठी जनावरं खाणार नाही ती गवत, पण शेळ्या एकदम चांगलं खाते त्या वापशाच्या रानातलं गवत नेलं तर. आता हे आमच्या गवतात आहे ना तण लई झाले बाबा, <laughs> हे काढायचंय पण त्याला सवड नाही झाली कामातनं. असं आलं बरं का सुपर नेपियर. आपल्याला एक कमेंट आली होती सुपर नेपियर दाखवा, सुपर नेपियर. तर सुपर नेपियर एकदम छान आले. सुपर नेपियरचं कसं आहे माहीत आहे का, आता मी आता 2-2 वर्ष झालं करते, 2-3 वर्ष झालं, त्यामुळे मी अनुभव सांगायला लागले थोडासा. सुपर नेपियर तोडलं की त्याला पाठोपाठ खत टाकायचं, खत टाकलं तर सुपर नेपियर चांगलं येतंय, नाहीतर सुपर नेपियर चांगलं येत नाही. असं म्हणजे जास्त पटापटा उंची वाढत नाही त्याची. जो तुम्ही तोडला की लगेचच खत घालायचं आणि पाणी द्यायचं, खत म्हणजे शेणखत घालायचं. आता आपलं कसं शेळ्या असते त्या जनावर, आपण जनावरालाच वैरण केलेले असत्या, आणि ते जर तेच वैरण ते शेणखत जे निघतंय ना, शेण असू दे लेंड्या असू दे, त्या जर निघालेलं जर प्रत्येक वेळेस तोडलं की आणून शेण घालायचं. लय म्हणजे लय छान येतंय गवत बरं का. हे असं येतंय, मस्त येतंय. यावेळेस मला वैरणची नाही अडचण आली, मस्त आले गवत. आणि इकडलं काय झालं, आपण हे गवत जरा पाणी कमी पडल्यामुळं खराब झालं होतं गवत, तुटाळं लय झालं होतं, त्यामुळे आपण हे गवत काढलं. तेवढं 4-5 सारटे, किती 1 2 3 4 5 आणि 6, 6 सारटे होते बरं का. आणि तेवढ्यासाठी पहिलं पण सांगायचं लय अवघड येतंय. इकडं काय म्हणजे ट्रॅक्टर असं सजांसच कुणाच तर पेरायला आलं म्हणजे तेवढंच आपलं पेरून घ्यायचं आणि तेवढंच आपलं वैरण येत्या है ना. या वेळेस आहे ना आमच्या भैयाच्या मित्रांना पेरून दिलं. भैयाच्या मित्राचं पप्पा आलं होतं आणि त्याने पेरून दिलंय बरं का. छान पेरलंय बरं का. टाकताना पण त्यांनी बिदाट टाकलं होतं, नंतर आणि मी वरनं इसकटलंय म्हणजे दाट यायसाठी वैरणसाठी. असू द्या. आणि आज काय नरकासुरच मारलेला ना आज दिवस, नरक चतुर्दशी आहे ना आज, पहिली आंघोळ आहे आणि उद्या आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनचा उद्या आपण व्हिडिओ टाकूया. हे बघा असं खत अजून ह्याला खत टाकायचं बरं का. यावेळेस तोडल्यावर आम्ही अजून खत टाकलं नाही, टाकायचं आहे. पण खत जर टाकलं ना ह्याच्यापेक्षा पण कोण चांगला आला असता खत टाकला असता. खत नाही टाकला अजून. आज शेळ्या सकाळी तासभर फिरवले, त्यामुळे आता काय फिरवणार नाही. आता ही सुपर नेपियर नेऊन टाकायचं. आणि आमच्या शेळ्या एकदम चांगलं सुपर नेपियर खाते त्या, कारण त्यांना आता सवय झाल्या सुपर नेपियरची, एकदम मस्तपैकी खाते त्या. काळं झार आलंय सुपर नेपियर, मस्त आलं. यावेळी जर पाणी पण लांबणीवर गेलं होतं तरी पण गवत चांगलं आहे ना. उचल मुला, तिकडं कडन होऊन जायला पाहिजे. तर असू द्या म्हणायचं राहिलं होतं काही यात. <laughs> उचल उचल मारता. हा
मागे टेकते.
शाबाश, चालला भैया वैरण घेऊन. आणि त्यांचं चालू आहे ते पायानं ढेकळं सारायचं. ढेकळं म्हणजे हेंट कन्नडमध्ये म्हणते वाटते ते ढेकळं. त्यामुळे ढेकळं सारायला लागल्या. तर मी आता जाणार आहे घरी बरं का. आणि बेसनचं लाडू बनवायचं आहेत अजून. काय सांगायचं, उद्या लक्ष्मीपूजन आहे, अजून आमचं लाडू बेसनचं नाही. फक्त बेसनचं लाडू तेवढं राहिले बरं का, सगळं झालंय करायचं. लसूण लावायचं म्हणून आली होती, त्यांनी म्हटलं वापर करतो, लसूण लावून घे. पण लसणाला काय झालंय, मी सुपर नेपेरला पाणी सोडलेलं, त्याकडेला लावायचं लसूण आणि ते दरवून पाणी आलेलं, पूर्ण जागा भिजल्या, त्यामुळं वापा व्यवस्थित करायला येईना. त्यांनी म्हटलं जरा हडकू दे, हडकल्यावर चांगला वापा होतोय आणि चांगला वापा करून देतो त्यावेळेस लाव. तर असू द्या, काय कधी वापा करतील तेवढा लावायचा आहे ना. आणि यावेळेस लसूण कसा येतोय बघूया. गेल्या वेळेसचा ते लिंबूवाली बाई सगळं लसूणच घालवले, आमचा डोबाळा केले लसणाचा, वाट पाडली होती लसूण बघायला. यावेळेस बघायलाच येऊ देत नाही लसूण माझा.
अजिबात लसूण बघायला येऊ देणार नाही त्या बैला. यावेळेस बघूया कसा येतोय. मला यावेळेस ब्याला सुद्धा मी लसूण विकत आणली आहे बरं का. लसूणच झाला नाही, 3 वाप्यात मला 2च पेंड्या लसूण निघाला. काय करायचं आता यावेळेस बघूया. लसूण चांगला येतोय माझा काय, यावेळेसच झालं. आणि त्या बहीण आहे ना लसूण बघायला येऊन वाट पडली होती, एवढं इतका छान लसूण होता पहिल्यांदा, लय म्हणजे लय भारी होता. यावेळेस कसा येतो दाखवते काय तुम्हाला लसूण. आमच्यात त्यांनी चिडत्यात असं म्हणले की कसं असतं माहिती आहे का, ही सगळ्यांना त्रास असतो बरं का, सगळ्यांना अडचण असते ही असली असली लय माणसं असते ती बरं का, पण ही असं कोण बोलून दाखवत नाही. एखादीच माणसं असं माझ्यासारखे तोंडावर तडकेफाट बोलणार असते ना, ती बोलून दाखवते ती. तर लिंबूवाले लय लोक झाले ते, पण आपण पण जरा सावध राहायला पाहिजे आहे ना. असू द्या, यावेळेस कसा येतो लसूण बघूया. लसूण लावतानाचा मी व्हिडिओ करते किती वापर, 1 2 3, यावेळेस पण 3-4च वापर लावणार आहे, लय नाही लावणार. एवढंच खायापुरतं 2 वापर लसूण आणि 2 वापर कांदे. असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.